आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
हुपरीत दौलतराव पाटील यांचा गर्जना, भाजपला सत्तेपासून दूर ठेवून अंबाबाई आघाडीची सत्ता प्रस्थापित करू. हुपरी नगरपरिषद निवडणूक दोन हजार सव्वीसच्या तयारीसाठी अंबाबाई शहरी विकास आघाडीची बैठक आज पॉप्युलर हॉलमध्ये संपन्न झाली. या बैठकीत दौलतराव पाटील यांनी जोरदार भाषण करत म्हणाले, भाजपला सत्तेपासून खेचूया, अंबाबाई आघाडीची सत्ता आणूया. हुपरीच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बैठकीच्या अध्यक्षस्थानी विलासराव शिंदे होते. त्यांनी सर्व एकवीस प्रभागांमध्ये आघाडीचे उमेदवार विजयी करण्याचे लक्ष्य कार्यकर्त्यांसमोर ठेवले. सचिन विठ्ठलराव पाटील यांनी सत्ताधाऱ्यांच्या निष्क्रिय कारभारावर टीका करत म्हणाले, हुपरीच्या विकासाची गाडी थांबली आहे, ती पुन्हा रुळावर आणण्याचे काम अंबाबाई आघाडी करणार आहे. या बैठकीला शिवाजीराव शिंदे, संग्राम वायंगडे, बापू जाधव, सुनील धोंगडे, विद्याधर कांबळे, धर्मवीर कांबळे, भरत चौगुले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Nandini beauty garage salon and academy, सौंदर्य आमची ओळख आणि तुमचा आत्मविश्वास आमचा अभिमान. राजीव गांधी चौक, मुरगुड, प्रथमेश दाताच्या दवाखान्याजवळ, कुडवे गल्ली. आमच्याकडे केले जाते त्वचेवरील आकर्षक उपचार, जसे की permanent eyebrow, chemical peel, melasma व डाग कमी करणारा उपचार, ॲक्ने उपचार, त्वचा गोरी व उजळ बनवणारे ट्रीटमेंट, स्किन लिफ्टिंग व tightening, skin polishing, hydra facial, lips treatment, advance Korean peel, derma व मेसो ट्रीटमेंट. आमच्याकडे केले जाते केसांसाठी खास उपचार, जसे की hair P R P treatment, nanoplasty, permanent straightening smoothening, keratin व botox treatment, hair spa, permanent hair colour, hair highlights. आमच्याकडे मिळतात सौंदर्य आणि मेकअप सेवा, ज्यामध्ये आम्ही करतो ब्रायडल व party makeup, permanent makeup, micro blading, nail art, bleach, facial, waxing, eyebrow, कान नाक होल करणे, ओघळलेले कान चिटकवणे, गोंदण घालवणे. यासोबतच आमच्याकडे चालतात beauty training courses, basic to advance beautician course, professional makeup course, skin व hair care advance course, cosmetology व ट्रायकॉलॉजी ट्रेनिंग. तर चला, तुमच्या सौंदर्याला नवा आत्मविश्वास देऊया नंदिनी ब्युटी गॅरेजच्या सहाय्याने. आजच संपर्क करा एक्क्याण्णव पंचेचाळीस एकोणसाठ बत्तीस एक्क्याऐंशी तसेच चौऱ्याण्णव एकवीस दहा बत्तीस एक्क्याऐंशी. आमचा पत्ता राजीव गांधी चौक, कुडवे गल्ली, प्रथमेश दातांच्या दवाखान्याजवळ, मुरगुड.